उपाध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी सामाजिक जनहित संघटना. आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत ज्याच्यावर अन्याय होतोय, ज्याची फसवणूक केली जाते, लैंगिक अत्याचार, सावकारकी अशा <clears throat> बऱ्याच समस्यांना आम्ही तोंड फोडतो. ज्या ठिकाणी गोरगरिबांना शासन दरबारी न्याय मिळत नाही, अशा ठिकाणी आम्ही आमच्याकडे जर एखादी व्यक्ती आली की बाबा आम्हाला शासनामार्फत न्याय मिळत नाही, तर तुमच्या संघटनेकडून आम्हाला सहकार्य पाहिजे, त्या माध्यमातून आम्ही सहकार्य करतो. आणि झोपलेल्या शासनाला काय जागा करणे हे आमच्या संघटनेचं काम आहे आणि आम्ही त्याच्यासाठी तातडीने संघर्ष पण करतो. तसाच प्रकार शंकर डोले यांच्या बाबतीत व त्यांची पत्नी अश्विनी डोले यांच्या बाबतीत झालेला आहे. त्यांनी वांगी वडाळे या ठिकाणी जमीन घेतलेली आहे. जमीन घेऊन 6-7 वर्ष झाली, परंतु त्या ठिकाणी ह्यांच्यावर असा अन्याय केला जातो आहे की ज्या गावचा सरपंच आहे वांगीचा हनुमंत गाडे, या सरपंचाने, आज सरपंचाची भूमिका असते हे तरी समजून घ्यायला पाहिजे त्याचा सरपंचानं. तुम्ही गाव हाकताय, एखाद्यावर अन्याय होत असेल तर तुम्ही तिथं न्याय द्यायला पाहिजे. परंतु हा सरपंच काय करतो आहे की ह्या गाडेपती पत्नीला, आपल्या डोलेपती पत्नीला ह्याने काय करतायत की तुम्ही या शेतात जर आलात तर तुमचा आम्ही हातपाय तोडू आणि तुमच्या आतडी बाहेर काढून झाडाला टांगू. ही योग्य भूमिका त्या व्यक्तीची नाही. जर समजा आपल्या सोलापूर जिल्ह्याला बीड जिल्हा जर होऊ द्यायचा नसेल तर या लोकांवरती त्यांनी ताबडतोब कारवाई करून त्या माणसाला न्याय दिला पाहिजे, त्यांना रस्ता द्यायला पाहिजे. आणि जर नाही रस्ता दिला तर मी माझ्या संघटनेच्या मार्फत बेमुदत आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही. आणि हे करणार म्हणजे आम्ही करणार आहोत. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही संघर्ष करत राहणार आहे.